अभिनेत्री Jui Gadkari कायमच चर्चेत असते. स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेत जुई मुख्य भूमिकेत दिसत आहे. जुईने या मालिकेत सायली नावाचं पात्र साकारलं असून या पात्राला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळत असल्याचं पाहायला मिळतं. काही दिवसांपूर्वी सायली आणि अर्जुनचा विवाह सोहळा पार पडला. याच पार्श्वभूमीवर Jui गडकरीनं लग्नाबद्दल भाष्य केलं. मराठमोळी अभिनेत्री Jui Gadkari सोशल मीडियावर कायमच सक्रिय असते. पुढचं पाऊल, सरस्वती, बिग बॉस मराठी यासारख्या मालिकांमधून Jui Gadkari घराघरात पोहोचली. गेल्या अनेक वर्षांपासून ती एक गंभीर आजाराचा सामना करत आहे. मालिकेच्या निमित्ताने जुईने एक मुलाखत दिली. त्यात तिला एक प्रश्न विचारण्यात आला, तुझं हे मालिकेतलं कितवं लग्न आहे? त्यावर तिनं फार मजेशीरपणे उत्तर दिलं, मी आता लग्न करण्यात पटाईत झाले आहे. माझ्यासाठी दोन फेब्रुवारी ही तारीख फारच खास आहे, कारण याच दिवशी माझी मालिकेत लग्न होतात. दोन फेब्रुवारी दोन हजार चौदाला पुढचं पाऊल या मालिकेतील कल्याणीचं दुसरं लग्न झालं होतं. त्यानंतर दोन फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला माझं वर्तुळ मालिकेत लग्न झालं होतं. त्यानंतर ठरलं तर मग मालिकेमध्ये दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीसला माझं लग्न झालं. मी आत्तापर्यंत अनेक मालिकांमध्ये काम केलं असून त्यात माझे अनेकदा लग्न झाल्याचं दाखवण्यात आलेलं आहे. मी वैयक्तिक आयुष्यात विवाहबद्ध झालेले नसले तरी ऑनस्क्रीन मात्र तब्बल दहा वेळा माझं लग्न झालं आहे असं दाखवण्यात आलं आहे. त्यामुळे मी लग्न करण्यात पटाईत झाले असं गमतीशीर उत्तर जुईने दिलेलं आहे. पुढचं पाऊलनंतर जुई सरस्वती, वर्तुळ, बिग बॉस मराठी आणि आता ठरलं तर मग या मालिकेत झळकत आहे. दरम्यान मालिकेत सध्या अनेक उत्कंठावर्धक वळण येत असल्याचं पाहायला मिळतंय. जुईने पस्तीशी ओलांडली तरीही लग्न नाही केलं या विषयावर तिच्या मनातल्या भावना व्यक्त करताना जुई म्हणाली, यापुढं माझं लग्न होऊन माझी मुलं बाळं कधी होतील हा विचार मी रोज करत असते. पण यातून मी सकारात्मक गोष्टी बघते. माझा देवावर पूर्ण विश्वास आहे. ज्या काही गोष्टी घडल्यात त्या माझ्या मर्जीनुसार घडल्यात. माझं लग्नही देवाच्या मर्जीनुसार घडणार आहे आणि जेव्हा त्याच्या मर्जीनुसार होईल तेव्हा ते बेस्टच असेल. जुई पुढे म्हणते, मला पूर्वीच्या गोष्टी एका बाबतीत खूप पटायच्या की वेळेत लग्न, वेळेत मूलबाळ, त्यामुळे तुम्ही सेटल होता. ही गोष्ट खूप चांगली होती. पण तेव्हाचा जमाना पण वेगळा होता. सध्याच्या काळात मुलींना ज्या पद्धतीचा तणाव आहे, आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी अशा अनेक गोष्टींमुळे मुलामुलींमध्ये दोघांमध्ये इनफर्टिलिटी वाढणं कठीण झालं आहे आणि त्याचं मुलींना प्रेशर असतं. जुई पुढे म्हणते, आपल्याकडे मानलं जातं की स्त्री पूर्ण तेव्हाच होते जेव्हा तिला मूलबाळ होतं. पण त्या स्त्रियांनी काय करावं ज्यांना मूल होत नाही? ती स्त्री नाही आहे का? तिच्यात मातृत्व नाही आहे का? तर तसं नाही आहे. आणि या गोष्टी मी खूप ऐकल्या आहेत की पस्तीशी ओलांडली तरी लग्न नाही असा प्रश्न विचारतात. पण माझी फॅमिली खूप सपोर्टिव्ह आहे. माझ्या फॅमिलीचा मला पूर्ण सपोर्ट आहे. बरं, लग्न करायचं झाल्यास तुला नवरा कसा हवा? त्यावर जुई म्हणते, असा नवरा हवा गं बाई. आपल्याला कसा मुलगा हवा याबद्दल बोलताना ती म्हणते, मला माझ्यासारखा साधा, सरळ, सोपा नवरा हवा आहे. पूर्णतः शाकाहारी असावा आणि कुटुंबात रमला पाहिजे असा असावा. मुख्य म्हणजे मी ज्या क्षेत्रात काम करते त्या क्षेत्राला तो समजून घेणारा हवा. आमचं कुटुंब मोठं आहे, त्यामुळे तो जेव्हा आमच्या कुटुंबाचा भाग होईल तेव्हा नक्कीच त्याचे लाड होतील. हे सर्व सांभाळून त्याने मला सांभाळावं एवढीच इच्छा आहे.
स्वसंरक्षणाबाबत भाष्य करताना जुई म्हणते, प्रत्येकीला स्वतःचं संरक्षण करता आलंच पाहिजे. मला सेल्फ डिफेन्स लहानपणापासून शाळेत शिकवण्यात आलं होतं आणि आईबाबा मला नेहमी सांगायचे, हा क्लास कधी मिस नाही करायचा. मला कराटे क्लासला वगैरे घातलेलं, पण मी खूप वीक होते. मी नेहमीच या गोष्टींच्या मागे असते की प्रत्येक मुलीने स्वतःचा सेल्फ डिफेन्स करायला हवा. आता असं राहिले नाही की कुणी मला वाचवायला येईल, तर तुम्हाला स्वतःचा बचाव करता आला पाहिजे. जुई पुढे म्हणते, उद्या जर का एखादी व्यक्ती तुमच्या बाबतीत गैर काहीतरी करते तर तुम्ही ओरडणार आहात फक्त की त्याच्या दोन कानाखाली लगावणार आहात? मान्य आहे मला, मी पाच फुटाचे आहे आणि समोरची व्यक्ती साडेसहा फुटाची आहे. मी त्याच्या कानाखाली मारू शकत नाही. माझ्याकडे बरेच टेक्निक्स आहेत. पुरुषांना कुठे मारायचं हे प्रत्येक स्त्रीला माहीत असतं, ते तुम्ही करू शकता. तुमची नखं असतात, ताकद ही डोक्यात असते, तुमच्या शरीरात नसते. तुम्ही आधीपासून मनातून खचलात तर तुमचं शरीर काम करणार नाही. जुई म्हणते, कुठेही प्रवास करताना तुम्ही स्वतःला अलर्ट ठेवलं पाहिजे. आता कुठून कधी काय होईल आपल्याला माहीत नसतं, त्यामुळे स्वप्नात राहू नका. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी असतात. ट्रेनमधून जाताना तुम्हाला कोणीतरी हात लावतं आणि तुम्ही ए क्या करता हे म्हणत गप्प बसता. नाही, वाजवा त्याच्या कानाखाली, त्याला कळलं पाहिजे हे चूक आहे. मी तर मारलेलं आहे, मी मारते. माझं डोकं या बाबतीत भयानक सटकतं. मलाच नाही, समोरच्या मुलीला जरी त्रास दिला असेल तरी मी तिला पण दोन शिव्या घालेन की काय चाललंय, का सहन करतेस. जुईची ही मुलाखत खूप चर्चेत होती. जुईला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.